2 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे हे त्यांच्या पथकासह मोर्शी हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की वरुडकडून मोर्शी गावाकडे एक बोलेरो पिकअप गाडीमध्ये गोवंश जातीचे जनावरे यांचे पाय व तोंड बांधून क्रूरतेने वागणूक देऊन गाडीमध्ये कोंबून कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत आहे. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने मोर्शी रोडवरील जयस्तंभ चौक येथे नाकाबंदी करून सदर बोलेरो पिकअप वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदर वाहन हे पथकाला पाहून पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. पाठलाग केला असता आरोपी वाहन चालकाने सदरचे वाहन पेठपुरा मोर्शी येथील स्मशानभूमीजवळ वाहन उभे करून आरोपी पळून गेले. त्यांचा शोध घेतला असता मिळून आले नाही. वरून पिकअप गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये 11 बेल अंदाजे किंमत 60,500 रुपये, 2 मोबाईल अंदाजे किंमत 11,500 रुपये व बोलेरो पिकअप वाहन किंमती अंदाजे 4 लाख रुपये असा एकूण 4,72,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच पोलीस स्टेशन बनोडा हद्दीत सदर पथकाने नाकाबंदी करून चारचाकी टवेरा व स्विफ्ट डिझायर वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यातील आरोपी वाहन जागेवर सोडून पळून गेले. सदरचे टवेरा व स्विफ्ट डिझायर गाडीची पाहणी केली असता दोन्ही वाहनात एकूण 12 गोवंश किंमत अंदाजे 95,000 रुपये व टवेरा वाहन किंमत अंदाजे 3 लाख रुपये, स्विफ्ट डिझायर किंमत अंदाजे 2 लाख रुपये असा एकूण 5,95,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा पथकाद्वारे वरीलप्रमाणे दोन कारवाई दरम्यान एकूण 3 चारचाकी वाहन, 23 गोवंशांसह एकूण 10,67,000चा माल जप्त करण्यात आलाय. जप्त वाहन व गोवंशीय जातीचे जनावरे यांना पुढील कारवाईकरिता अनुक्रमे पोलीस स्टेशन मोर्शी व बेनोडा यांच्या ताब्यात देण्यात आले. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.